आता आम्ही ना इथे ना पॉलिथिन बॅग अडकवायची आपल्याला, अशा पाणी टाकून ना सिक्का टाकून इथं लावायच्या अशा आडव्या, इथं चार आणि ते चार. हे गुंडाळले ना जरा मच्छर आहे, मासे आहे ना वर जातात, त्याला टाकतात. जरा आहे ना फोड जरा आहे ना राव, ते वाढल्यासारखं वाटतं राव मला. काल दिसत नव्हते फोड, पण आज जरा जास्त दिसतात. मग आत्ता दिसतात रे हे. सकाळी तर काहीच नव्हतं. थांब. काय म्हणतो तुला, या वावरात आहे ना रोटर चलन, हे वावरात वापसा आहे आत्ता. काय ते खाली बघू आपण जाऊ, चल. इथं काहीच प्रॉब्लेम नाही या वावराला. दुखले आम्ही तिकडे कडाला. प्लास्टिक कागद हाय बरंच, ती नाही तोंड लावित, पण प्लास्टिकला ते गावातच खाते आत्ता. अरे तासाभरात ते ओके करीन रे सगळं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर आहे ना 12 वाजल्यात. यांना ना पाणी दाखवायला आलो तुम्ही. खुन्नस जरा आहे ना फोड जरा आहे ना राव, ते वाढल्यासारखं वाटतं राव मला. काल दिसत नव्हते फोड, पण आज जरा जास्त दिसतात. मग आत्ता दिसतात रे हे. सकाळी तर काहीच नव्हतं. थांब, ओके, एवढे दिसतात आत्ता असे दाणे दाणे नाही का मच्छर चावले आणि एवढे हाय हवा. आता डॉक्टर म्हणाला आज ते इंजेक्शनची पावर राहीन, आज नाही थांबलं तर उद्या परत मला बोलावं लागेल त्याला. या बाजूला नाही आहे, या साईडला कुठंच नाही आहे, फक्त या साईडला जरा आहे ना वाटतंय मला. ओके, बरेच वाटतंय आता तर. बाकी मुन्नाला तर नाही काय राव, याला कुठंच फोड नाही, एक पण फोड नाही आला आलं जवळपास. सर सर याला एक पण फोड नाही. यांना हात बांधून घेतो आणि शेण ओढून टाकतो मागं. लाईट गेली तर पंखा पण चालू ठेवलेला मी आता, पंखा बंद नाही करायचा आज. म्हणजे 4-5 दिवस ना पंखा चालू कंटिन्यू चालूच ठेवायचा, अशा माशा विषय बसून द्यायच्या नाही. काही गरम झालं ना ते हिटनेच होतं आजार. हा नेमका आभाळ पण आहे, गरमच होतं आज.
त्या दिवस ना आज तिसरा दिवस आहे ना खुन्नसला. तर डॉक्टर म्हणलेला आजच्या आता तिसऱ्या दिवशीनंतर आहे ना मला सांगा काय होतंय. आता तर फोड दिसतात ते मध्येच गायब होतात राव लगेच. हो, आता लगेच गायब झाले थोडेफार. यांना आहे ना आता कडबा टाकून दिला सगळ्यांना आणि मग गोड्याला आहे ना कडबा भुसा मिक्स मारला, मग तेव्हा जाऊन ते चांगलं खातंय. आणि मुन्नाला पण दिला मग कडबा. मुन्ना सगळं खातो, काय प्रॉब्लेम नाही आहे. खुन्नस पण खातोय पण कडबा एवढा असं नीट नाही खात. याला कुट्टीची सवय नव्हती, कुट्टी सवय आहे मोडली ती पहिलीच. मग खातोय असं थोडं थोडं करून तरी. खाली राणा तयार करतात ना, वर आलो इथं राव रवीकडं, रितेश आणि मीच आहे. म्हणलं जाऊ खाली रानात जरा, काय करता येईन काय नाही. ए बस माग, अरे माग बस, माग बस, माग बस, रानात जाऊन येऊ.
कुठं जायचं? रानातून.
अरे बस रे, वर वर बघ बस. तू गेलता का रानात?
रानातून जाऊन आलो मी फिरून, वापस कुठंच नाही.
लाव. मग काय करावं लागणार आता?
आपल्या वरच्या वावरात थांबा आता, रानात नको जाऊ, वरच्या वावरात वापस आहे. दाट टाकायचे का तिथं?
देऊ टाकून जाऊन चल मग. वर तयार करायला घेतली रे दोघ. बऱ्याच जणांनी रोटारले बिटारले.
वाटरलंय सांगतो पण त्यांचा वापसा झालाय, त्यांनी लॉटरलाय, आपला वापसा आहे का?
इथं वरती पण जरा बऱ्याच जणांनी रोटारलेलं आहे रे. या साईडने जरा डाळ खाली ना मग गाळे जरा अजून लई.
तेच म्हणतो आपल्या इकडं अजून वापसा.
बघू ना चल आता काय म्हणतो तुला. या वावरात आहे ना रोटर चलन, हे वावरात वापसा आहे आता. काय ते खाली बघू आपण जाऊ चल. इथं काहीच प्रॉब्लेम नाही या वावराला.
गाडी कुठं दाट टाकले तिथं?
तो किती आपलं मक्याचं वावर तो की फनलंय रोटरलंय.
दाट टाकले.
हा जायला काय करायचं तर माशा सगळं साफसफाई पण केली रे मी, काढलं पण सगळं. याच्या तोंडा माशा जास्त बसतात. हो, कडबा खाल्ला यांनी, गोड्याला मिक्स करून टाकलं होतं बुस्ता आणि काय हे कडबा. हा नाही बघ की त्याचं दे टाकून पुढं, ते उचलून ते फेकून पुढं दे, ते टप दे फेकून पुढं. माशांना तू म्हणतो ते करायला पाहिजे आपल्या बरं का, ते पिशव्या टांगून ठेवा पाहिजे. याने मग खाल्ला बघ कडबा. याला तर अजिबात नाही वाटत बघ काय. तुला काय वाटतं याचं? हा इकडं पण आले रे बघ ना. बघ. हा कमी आहे ना.
तेच म्हणलं राव का लय वाढलंय बघायला. असा खातोय पण चांगला ओके नाही का? लंबी लंबी छोट झाले खात नाही का वासरं? अजिबात नाही.
हा, ते पण थोडं
हा हा, मग हे तर रेग्युलरच खातोय रे. हो किती कसा पटकन दोघ चारी कोपरात. हो ते कुठे तुकले आम्ही तिकडे कडाला.
प्लास्टिक नाही प्लास्टिक नाही
प्लास्टिक कागद हाय बरं ती नाही तोंड लावित, पण प्लास्टिकला ते गावातच खाते आत्ता. अरे तासाभरात ते ओके करीन रे सगळं. पायापाशी नको जाऊ, मारीन बिरीन लात.
टाकली
लय घाण टाकलेली रे इथं. अजून वाढलं नाही, पाऊस पडला ना चांगलं वाढ येईल मग गवत खायला इथं. खाण्यात गेल्यावर अनलिमिटेड खाईन मग. लाईन बाहेर बांधली होती पण त्याला प्लास्टिक आहे हो इथं, लई प्लास्टिक होतं राव ते. मग परत आता आणली बांधली मग म्हणलं त्या खायची प्लास्टिक भेटली तर मग अवघड होईल, मग ऑपरेशन करावं लागेल तिचं, मग डबल टिबल खर्च होईल. आता आम्ही ना इथे ना पॉलिथिन बॅग अडकवायची आपल्या अशा, पाणी टाकून ना सिक्का टाकून इथं लावायच्या अशा आडव्या, इथं चार आणि ते चार. हे गुंडाळले ना जरा मच्छर आहे मासे आहे ना वर जातात त्याला चिटाकतात. अरे सेटअप तयार करू आपला आता. अशा बॅग अडवायच्या ना सिक्कामध्ये यायला ना. हो, अशा बॅग करायच्या आपल्याला आता. अजून सात बनवायच्या. पाण्याचं फुगत लावलं आम्ही, पण त्याला एक पण माशी अजून चिटकली नाही. बऱ्याच गोट्यांमध्ये बघितलेलं बरं का, पण मी जर काय ना कोणाला माहीत असेल ना आपल्याला माशा कशा घालवता येईल नाही का, मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हे लय अर्जंट आहे. अरे अंगावर लय माशा बसतात राव कुन्नसच्या, हो तोंडावर पायावर गोड्यावर पण लय बसतात, फक्त मुन्नावर नाही बसत इकडं कडला, बाकी इकडं लय माशा आहे राव.
नेमके आता 5:30 वाजले, लांबवून टाकून आहे ना सज्ज करतो लगी. मग आपण टाईम वाचत नाहीत आता. आपल्याकडे कुठे शिल्लक आहे अजून बरीचशी. होय, साफ झाडून पण घ्यायला लागेल व्यवस्थित. ते यांच्यामुळे पण लय माशा होत्यात क्लीन नाही केल्यावर. जवळपास नाही आता एक 7 वाजलेत. खालचं उरकून सगळं वर आलो, चहा केला, चहा घेतोय. चहा घेऊन परत खाल्ला जायला आपल्याला परत परत दूर दूर करावं लागेल, कारण माश आहे ना आणि मच्छरपासून आहे ते ना येऊन द्यायचं नाही ते शेजारी पुन्हाच्या त्या मुन्नाच्या नाही का लंपीसाठी. ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते म्हणजे डॉक्टर मला म्हटले की ना माशाला मच्छर होऊन देऊ नका ते अजिबात. आज तिसरा दिवस लास्टचा बरोबर इंजेक्शन देऊन. आता उद्या कळेल आपल्याला, उद्या अजून काय प्रॉब्लेम येतोय नाही का, नंतर डॉक्टरला फोन करायला ना आपल्याला की अजून जर वाढलं कमी झालं तर त्यांचा सल्ला घेऊन पुढली ट्रीटमेंट चालू ठेवू. यूट्यूब चॅनल बघतो एकाचा नाही का, लय भारी राव, बाहेर फिरा जाते. चला मी अजून कुठं तर गेलो नाही रे. आता चालू झाला आहे पावसाळा, अजून नाही पाऊस चांगला पडला ना आपल्याला बरेच ठिकाणी माहिती. आपण ते ट्रेकिंग आणि बाहेरचा फिरण्याचा पण आपण प्लॅन करणार आहे. मग ते हे मॅच करून पुढं जायला लागेल. अरे हे पण बघायला लागेल वासरांचं मित्रांचं. त्याला एक तास लय झाला आपल्याला, 40 मिनिट लागतात. 5 वाजता उठायला लागेल मला आणि सकाळचं लवकर उठून लवकर निघून जायला लागेल. अदरवाईज दुपारी आणि रात्री ते पोरं असतातच, कोण ना कोणतरी करीनच त्यांचं.